नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. तर बघा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगा अंतर्गत जॉब जॉब कार्ड हे एक अतिशय महत्त्वाचं ग्रामीण भागातील लोकांना दिलं जाणारं ओळखपत्र आहे. आता या जॉब कार्डच्या माध्यमातून तुम्ही तुम्हाला रोजगार उपलब्ध करून घेऊ शकता. तर हे जॉब कार्ड तुम्हाला प्रत्येक शासकीय कामासाठी उपयोगी येऊ शकतं, एक चांगलं ओळखपत्र म्हणून. आता हे जॉब कार्ड तुम्हाला जर घरकुल योजना आलेली असेल किंवा ज्यांना ग्रामीण भागामध्ये घरकुल योजनेसाठी पात्र व्हायचं असेल तर त्याच्या त्याच्यासाठी जॉब कार्ड हे एक अतिशय महत्त्वाचं असं डॉक्युमेंट आहे. तर या जॉब कार्डच्या माध्यमातून तुम्हाला जर घरकुल योजने समजा उदाहरण उदाहरण म्हणून घरकुल योजनेचं पाहायचं झालं तर घरकुल योजनेमध्ये जॉब कार्ड तुम्हाला जे तुम्हाला पैसे घरकुलाचे भेटतात तर त्याच्यामध्ये रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून त्या त्या लोकांना रोजगार दिला जातो आणि त्यांना त्यांचे पैसे बँकेमार्फत दिले जातात. तर बघा, हे जे जॉब कार्ड आहे, आता एखाद्याला घरकुलासाठी किंवा इतर कामासाठी जॉब कार्ड लगेच अवेलेबल करायचा असेल किंवा एखाद्याला अर्जंटमध्ये जॉब कार्डचा नंबर लागत असेल तर हे जॉब कार्ड तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये अगदी दोन मिनिटामध्ये काढू शकता. तर हे जॉब कार्ड तुमच्या मोबाईलमधून डाउनलोड कसं करायचं किंवा तुम्हाला जर जॉब कार्ड नंबर कुठे लागत असेल तर तो लगेच तुमच्या मोबाईलवरून जॉब कार्ड कसं मिळवायचं, तर हेच आपण तुमच्या मोबाईलवरून जॉब कार्ड कसं जॉब कार्डचा नंबर कसा पाहायचा तर हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला गुगलमध्ये जाऊन W W W dot N R E G A S T R E P dot N I C dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. तरी तुम्हाला खाली लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट दिलेली आहे. तर बघा, या वेबसाईटवर दिल्यानंतर तुम्हाला महात्मा गांधी नरेगा असं सुरुवातीला दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला तिथं क्लिक करायचं आहे. तर बघा, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. तर बघा, Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Scheme, तर अशा ग्रामीण विकास मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट असं दिसेल. त्यानंतर बघा, खाली तुम्हाला जिल्ह्यांची नावं दिलेली आहेत. तर त्याच्यामध्ये जो तुमचा कुठला जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तर बघा, जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या तालुक्यांची नावं आलेली आहेत त्या त्या जिल्ह्यातील. तर या जो तुमचा तालुका असेल त्या ठिकाणी क्लिक करायचा आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी तालुक्यातील पूर्ण गावांची म्हणजे पंचायतीची नावं आलेली आहेत. तर त्या ठिकाणी जो कोणतं तुमचं गाव असेल, जे तुमचं त्या गावामध्ये तुम्ही येता आणि त्या गावाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, ग्रामपंचायत रिपोर्ट आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला पूर्ण माहिती बघताय, रजिस्ट्रेशन कास्ट वाईज येते. आता job card not in use म्हणजे जे वापरात नसलेले जॉब कार्ड आहेत. बघा, या ठिकाणी सर्व वापरात नसलेले जॉब कार्ड त्या गावातील आलेले आहेत. त्यानंतर बघा, तुमच्यासमोर जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट, आता यांचं सर्व जॉब कार्ड या ठिकाणी आलेले आहेत. तर बघा, आता या ठिकाणी कसं जे हे केलेलं आहे. तर त्या ठिकाणी बघा, जे फुले आलेले अशा प्रकारची ते म्हणजे मयत झालेले, म्हणजे डिलीट केलेले आहेत. आणि ग्रीन जे आहेत ते ग्रीन म्हणजे जॉब कार्ड फोटोसहित आणि रोजगारसुद्धा त्यांना उपलब्ध आहे. जे ग्रे कलरचं आहे त्यांना जॉब कार्ड फोटोसहित परंतु रोजगार उपलब्ध नाही. जे सनफ्लॉवर फ्लॉवर कलरचे आहेत त्यांच्यासाठी बघा जॉब कार्डमध्ये फोटो नाही आणि त्यांना रोजगार उपलब्ध आहे असे आहेत. आणि जे रेडमध्ये आहेत नावे तर ते जॉब कार्ड नाही, जॉब कार्ड फोटोही नाही त्यांचे आणि त्यांना रोजगारसुद्धा उपलब्ध नाही. तर अशी त्यांची ओळख आहे. जे कलर दिलेले आहेत त्यानुसार त्यांचं आता आपण सांगितल्याप्रमाणे ते ते त्यांचं स्टेटस आहे. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण जे तुमचं नाव असेल, जे जे कोणाचं जॉब कार्ड तुम्हाला ज्याचा जॉब कार्ड नंबर पाहिजे असेल त्याच्या नावावरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर त्याचं जॉब कार्ड तुमच्यासमोर ओपन होईल. तर बघा, आपण कुठल्याही एका नावाला क्लिक करूया आणि ते नावाच्या समोर क्लिक केल्यानंतर त्याचा जॉब कार्ड नंबर आणि त्याचा फोटो वगैरे सगळं येईल. आता आपण या नावाला एका क्लिक केलेलं आहे. याच्यामध्ये बघा, त्या गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव, राज्याचं नाव आणि जॉब कार्ड नंबर या ठिकाणी पूर्ण आलेला आहे. आणि असे सुद्धा जर जॉब कार्ड नुसता पाहिजे असेल तर जॉब कार्ड नंबर या ठिकाणी आलेला आहे. तर तो जॉब कार्ड नंबर तुम्ही घेऊन तुम्हाला जे काही काम असेल त्याच्यासाठी तुम्ही तो जॉब कार्ड नंबर वापरू शकता. तर अगदी दोन मिनटामध्ये तुम्ही जॉब कार्ड काढू शकता. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही तुमचा जॉब कार्ड नंबर या वेबसाईटवरून अगदी मोबाईलवरून सुद्धा दोन मिनटामध्ये काढू शकता. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.